नवऱ्यानं बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही, हे वक्तव्य आहे एका वकिलाचं, तेही न्यायालयात केलेलं. vaishnavi hagawane या विवाहितेच्या मृत्यू प्रकरणात जे हगवणे कुटुंब पोलिसांच्या अटकेत आहे त्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी युक्तिवाद करताना हे वक्तव्य केलंय. पण खरंच नवऱ्यानं बायकोला मारलं तर तो छळ म्हणायचा की नाही? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. पण वकिलांच्या या वक्तव्यावर सोशल मिडीयावर कुणी काय प्रतिक्रिया दिली आहे ते या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. पुण्यातल्या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणावर राज्यभरातून संताप व्यक्त होतोय. हुंड्याच्या नावाखाली लुटणाऱ्या हगवणे कुटुंबावर टीका होतीये. शारीरिक आणि मानसिक त्रास सहन न झाल्यानं वैष्णवीला, जी एका बाळाची आई होती, तिला जीवन संपवावं लागलं. वैष्णवीला हे करायला प्रवृत्त केल्याप्रकरणी तिचा पती, सासरा, सासू, दीर आणि नणंद पोलिसांच्या अटकेत आहेत. हे प्रकरण आता न्यायालयात गेलंय. बुधवारी या प्रकरणावर पहिली सुनावणी झाली आहे. पण यावेळी याच हगवणे कुटुंबाची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी जो युक्तिवाद केलाय त्यावरून मात्र संतापाची लाट उसळली आहे. हगवणेंची बाजू मांडणाऱ्या वकिलांचं नाव आहे vipul dushing. हगवणे कुटुंबाचा वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात दोष नाहीये हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी न्यायालयात अजब युक्तिवाद केलाय. त्यावेळी त्यांनी म्हटलंय की वैष्णवीला जीवघेणी मारहाण हगवणे कुटुंबियांनी केलेली नाहीये. नवऱ्याकडून किरकोळ स्वरूपाची जी मारहाण होते त्याला छळ म्हणता येणार नाही. हे पटवून देण्यासाठी ॲडव्होकेट विपुल यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा देखील उल्लेख केलाय. नवऱ्यानं बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे तो छळ होत नाही असा अजब युक्तिवाद ॲडव्होकेट vipul dushing यांनी केलाय. तुम्हीच ऐका ते काय म्हणाले. वकिलांच्या या अजब युक्तिवादानंतर सोशल मिडीयावर अनेकांनी संताप व्यक्त केलाय. मराठी अभिनेता हेमंत ढोमेनं त्याच्या एक्स अकाउंटवरून एक ट्विट केलंय. यात त्यानं म्हटलंय की या वकिलावरच केस फाईल करण्याची वेळ आली आहे. हे असले बुरसटलेले आणि चुकीचे पुरुषी विचार आता या काळात कोर्टात मांडणं देखील अवमानकारक आहे, कठीण आहे, अशा शब्दात अभिनेता हेमंत ढोमेनं आपला संताप व्यक्त केलाय. तर भाजप नेत्या आणि आमदार चित्रा वाघ यांनीही वकिलांच्या युक्तिवादावरून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. चित्रा वाघ यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की खवीसाला कसे सगळेच खवीस मिळत जातात तसे हे हगवणे आणि त्यांची बाजू मांडणारे. पोरीला हालहाल करून मारून टाकलीत, अजून मन नाही भरलं तर मारल्यानंतरही तिच्या चारित्र्यावर बोलता असा सवाल करत माणसं नाहीच तुम्ही अशा शब्दात चित्रा वाघ यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. तर ठाकरे सेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी हगवणेंच्या वकिलावर टीका करणारं ट्विट केलंय. त्यात त्या म्हणतात, हगवणेचे वकील गुन्हेगाराला वाचवण्यासाठी बुद्धिमत्ता पणाला लावण्याऐवजी व्यावसायिक नीतिमत्ता पणाला लावतायत, हे दुर्दैवी आहे. पुढे त्यांनी हॅशटॅगही यूज केलेले आहे, ज्यामध्ये बाईपण भारी देवा हा हॅशटॅग त्यांनी यूज केलाय. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही वकिलांच्या अजब युक्तिवादावर संतप्त भावना व्यक्त केली आहे. त्यांनी केलेल्या पोस्टमध्ये अंजली दमानिया म्हणाल्यात, हगवणे कुटुंबाचे वकील vipul dushing यांनी काल कोर्टात जे मांडलंय ते ऐकून खूप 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 राग आलाय. प्लास्टिकच्या छडीनं मारहाण केली तर प्लास्टिकची छडी हत्यार आहे का, असं ते कोर्टात म्हणाले.
वैष्णवीची बदनामी त्यांनी करायला सुरुवात केली आहे. नवऱ्यानं बायकोच्या कानाखाली मारणं हा छळ आहे का असं ते कोर्टात बोलले. असं विचारणाऱ्या या विद्वान वकिलांना घरगुती हिंसाचाराचे नियम माहिती आहेत का असा सवाल करत दमानी यांनी पुढे असंही म्हटलंय की घरगुती हिंसाचाराचं समर्थन जर हे वकील vipul dushing करत असतील तर अशा वकिलांची सनद रद्द झाली पाहिजे. Pune बार असोसिएशनला हात जोडून विनंती आहे की या माणसाची सनद रद्द झाली पाहिजे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
काल हगवणे कुटुंबाचे जे ॲडव्होकेट होते vipul dushing यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली ती ऐकून इतका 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 संताप झालाय, माझाच नाही माझ्यासारख्या असंख्य लोकांचा, की मी ठरवलं आता आपण यांचा किसच करायचा, म्हणजे किसच पाडायचा, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा किस पाडायचा. त्यांनी असं म्हटलंय की प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली याला हत्यारं म्हणायची का या प्लास्टिकच्या छडीला? तर vipul dushing साहेब याला काय म्हणायचं? त्याला दुसरं काय नाव आहे? हे हत्यार नाही का? कारण त्यांनी जर कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यारच म्हटलं जातं. दुसरं म्हणाले की नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? vipul dushing Saheb, you are an officer of the court. तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का? डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आले आहेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचं आहे की Pune बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे. आणि कोण आहेत हे? आणि त्याच्यात ते तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत. आता म्हणून मी हे कोण वकील आहेत, काय काय केलंय या सगळ्या गोष्टीचा आता खुलासा करणार आहे.
दरम्यान सोशल मिडीयावर अनेक युजर्सनी वकील vipul dushing यांना सवाल केलेत. एका युजरनं म्हटलंय की तुमच्या आई बहिणीला मारहाण झाली तरी हेच बोलाल का असा सवाल एका युजरनं केलाय. तर पैशासाठी सत्यावर गदा आणणारे वकील समाजासाठी धोकादायक असल्याचं एका युजरनं म्हटलंय. तर घरगुती हिंसाचाराचं समर्थन करणाऱ्या वकिलाची सनद रद्द करण्याची मागणी अनेकांनी केली आहे. तर काहींनी कमेंट करत सत्य समोर येऊ द्या, वकील त्यांचं काम करतायत असं म्हटलंय. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.